हॅलो.
हां, बोला ताई.
हा, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.
हो ताई, रात्री फोन केला पण नेमकं माझा नंतर फोन स्विच ऑफ झाला.
हो. हां, तेच बरोबर.
हो. आता सांगू शकते का अनुभव ताई?
हां, बोला ना. हो, सांगा, सांगा. कुठून बोलताय तुम्ही आणि?
ताई मी राहता तालुक्यामध्ये दाड आहे, दाड बुद्रुक गाव आहे ना,
अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
तिथून बोलते.
बरं, बरं. नाव सांगायचंय का?
हो, शोभा गायकवाड.
हां, काय अनुभवला ताई?
ताई तसं अनुभव सांगायला मला खूप उशीर झालाय.
अच्छा.
2 वर्ष झाले, म्हणजे 2 वर्ष झाले मी स्वामी सेवेत आहे.
अरे बापरे! हां. हां, हां.
कारण
हं.
<laughs> सांगते बरं का मला थांबा थोडं एक मिनिट.
काही घाबरू नका, बिनधास्त सांगा. आपल्या स्वामींसाठी तेवढं तर आपण केलंच पाहिजे.
हॅलो.
हां, बोला, बोला ना, ऐकते मी. काय सेवा करता तुम्ही?
ताई मी सेवा करायच्या आधीच म्हणजे स्वामींनी मला खूप अनुभव दिलाय.
हो ना ताई? हां. मुलं वगैरे किती आहेत ताई तुम्हाला?
श्री स्वामी समर्थ. मुलगा मुलगी. आणि ताई मी तुमच्यामुळे स्वामी सेवेत आलेली.
मोठे आहेत? हो ना?
कारण मी इतकी त्रस्त झाले होते ना की मला असं वाटत होतं की जीव नकोही माझा.
अरे बापरे!
माझे मिस्टर खूप ड्रिंक करायची, खूप त्रास द्यायची.
अरे बापरे! अरे बापरे! काय या पुरुषांना कसं कळत नाही हो.
खूप खूप ताई खूप हाल झाले माझे खूप.
काय एखाद्या स्त्रीचा एवढा जीव घेतात. अरे, अरे!
मी ताई जॉब करत होते सिन्नरला, पण हो कॉलेजमध्ये होते मी.
अरे बापरे! हां.
आणि आम्ही दोघं पण होतो.
म्हणजे अरे बापरे! कॉलेजमध्ये जॉब करत होत्या? अच्छा.
हो, नॉन टीचिंग मध्ये होतो आम्ही दोघं पण.
अरे वाह! हां.
आणि मिस्टर खूप दारू प्यायचे, त्याच्यामुळे त्यांना सस्पेंड केलं.
अय्या!
आणि त्यांच्यामुळे मला पण राजीनामा द्यावा लागला.
का बरं?
कारण ते कामावर जाऊनच देत नव्हते, खूप त्रास द्यायचे, खूप धिंगाणा करायचे, कोणाशी पण भांडायचे.
अगं बाई!
आणि मग माझ्या सासू-सासऱ्यांनी मला असं सांगितलं, तू गावी या,
हां,
तुम्ही गावी या बाई, तू इथे ये आणि इथंच राहा गावी.
हां.
आम्ही आलो आणि कोरोनामध्ये नेमकं माझे सासू-सासरे 1 वर्षात दोघं पण एकाच वर्षात गेले.
अरे! अरे, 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 अरे! काय संकटावर संकट हो ताई.
एक हो, एकाच दिवशी गेले, कारण तेच आम्हाला बघत होते. सर्व काही तेच बघायचे, मुलांचं माझं.
हं. बाई गं! आणि मुलं केवढे आहेत ताई?
हे खूप ड्रिंक करायचे. आता मुलगा माझा अकॅडमी करतोय आणि मुलगी D.Ed ला ऍडमिशन घेतले.
हां. हां, बरं झालं तेवढं तरी.
मी खूप दिवसाची तुम्हाला फोन लावायचा प्रयत्न करते ताई, पण माझी हिंमत पण होत नाही आणि काहीतरी प्रॉब्लेमच यायचा सारखा.
हां. आई गं!
माझा आवाज येतोय का ताई तुम्हाला स्पष्ट?
हो, येतोय, येतोय, येतोय. चांगला येतोय.
आणि ताई मी तुमची खूप आभारी आहे. तुमचाच अनुभव ऐकून मी स्वामी सेवेत आले.
हो ना?
मी तो पार्लरवाल्या ताईंचा अनुभव ऐकला ना,
हां, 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 हां.
त्या नाशिकच्या ताईंचा अनुभव ऐकला आणि मला इतकं वेड लागलं इतकं की मला असं झालं मी कधी मठात जाईन, कधी केंद्रात जाईन.
हो ना, बरोबर आहे.
मी इतकी म्हणजे मला मी त्यांना रोज सांगायची की मला गुरुचरित्र पारायण करायचे, तुम्ही दारू नका पिऊ, फक्त 7 दिवस नका पिऊ, मला ग्रंथ आणून द्या.
हां. हां.
ते हो म्हणायचे.
हां.
ते खूप चांगले आहे, पण टेन्शनमुळे ते खूप दारू प्यायल्यावर टेन्शन म्हणजे अगोदर दारू नोकरी सुटली आणि नंतर घरी आल्यावर पण खूप टेन्शन, आई वडील गेले ना, त्याच्यामुळे जास्त टेन्शन झालं त्यांना.
कसलं टेन्शन त्यांना? हां, हां, हां. बरोबर, हां. आणि मग गावी ताई आता जॉब सोडला आणि मग तिथे आता काय करतात कामं?
मग मी ताई आता मी तर घरीच आहे. ते जाता असे पेट्रोल पंपावर काम करताय, पण त्यांना पण टिकत नाही नोकरी.
हां.
इथं एक महिना केला, तिथं एक महिना, असं होतंय सारखं.
अरे, अरे!
पण आता स्वामींच्याच याच्यावर मी घरीच असते. मुलीचं DED ला ऍडमिशन घेतलंय, मुलगा अकॅडमीला आहे.
हं. हां, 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 हां.
पण आता त्यांची दारू सुटली, ते मी खूप आभारी स्वामींची, खूप खूप.
बापरे! खूप मोठं काम झालं बाबा ते.
दारू सुटली आणि ते खूप चांगले झाले आता. ते कोणाशी डोकं लावत नाही, भांडण करत नाही. आणि त्यांना स्वामींनी स्वामी सेवेत म्हणजे ते स्वतः सेवा करताय आता.
हो ना. अरे वाह!
हा.
बापरे! मग
त्याच्यामुळं मी तुमची तर खूप आभारी आहे ताई. मी तुमचा अनुभव ऐकल्यामुळेच मी स्वामी सेवेत आले.
हं.
आणि मला आता तुम्हाला फोन केला ना तर मला खूप असं भरून आलं, मला असं एकदम खूप त्रास झाला.
हां. हो ना. बरोबर आहे ताई. कारण तुम्हाला ते सगळं पूर्वीच आठवलं असेल ना ताई?
खूप खूप त्रास झाला मला खूप. आणि माझे सासू सासरे खूप चांगले होते ताई.
बरोबर.
आणि ते एकाच दिवशी सासूबाई सकाळी 10 वाजता वारल्या आणि सासरे संध्याकाळी 8 वाजता वारले.
आई गं! अरे, अरे!
कोरोनामध्ये.
कोव्हिडमुळे का?
कोविड हो.
बापरे!
खूप प्रयत्न केले पण नाही वाचले ते. त्याच्यामुळे आम्हाला असं कोणीच नाही राहिलं असं झालं, आधारच नाही राहिला मला.
आणि दीर, नणंद कोण नाही तुम्हाला?
आहे ताई, पण हे दारूमुळे ते पण वाईट सगळे म्हणजे ते ते म्हणजे ज्याचे त्याचे सेपरेटच राहतात आता.
हां. हां, हां.
आणि हे दारूमुळे आम्ही बोलती पण नाही, आमचे आणि त्यांचे खूप वाद झालेली.
अरे, अरे, अरे!
त्याच्यामुळे ते पण लक्ष नाही देते काही.
हां. नणंद पण बघत नाही तुमच्याकडे?
आता एक बघता ते येता पण मग असं फक्त येता बा कोण आता प्रत्येकाला प्रत्येकाचं असतं ना हो.
हां. ज्याचं त्याचं असतं. अगदी बरोबर आहे.
हो, त्याच्यामुळं मग हो.
आणि मग तुम्ही सेवा काय केली ताई?
आणि ताई मग मी तिथं दिंडोरीला गेले. मला प्रदीप दादा तर माहीतच नव्हते मला. मी मनातून असं म्हणजे इतकं मला कोणीतरी गुरु भेटावं, कोणीतरी भेटावं, खूप मनापासून माझी इच्छा होती.
बरोबर.
मी दिंडोरीला गेले, मला इतकं वेड लागलं की मला असं झालं मी कधी जाईल, कधी जाईल.
हां, हां. हं.
मी दिंडोरीला गेले माझ्या वहिनीला घेऊन.
अय्या. हां, हां.
माहीत नसताना आम्ही गेलो, दर्शन झालं, आरती झाली, सगळं काही.
हां.
त्याच्यानंतर नाशिकला पण गेलो आम्ही. नाशिकला गेलो, मी फोटो आणला, फोटो पुस्तकं आणले.
प्रदीप दादांकडे. अ हां, हां.
आणि मी सेवा सुरू म्हणजे मी स्वामींना असं नवस केला का स्वामी मी तुमचे 108 पारायण करेन स्वामी चरित्र, मला माझ्या घरी जाऊ दे.
बापरे!
कारण या दारूमुळे मी माहेरी होते एक महिनाभर.
आई गं. अच्छा. हां, हां.
आणि मग हे खूप दारू प्यायची, खूप दारू प्यायची, यांचा ऍक्सिडेंट झाला, म्हणजे वादामध्येच ऍक्सिडेंट झाला, यांची गुडघ्याची वाटीच तुटली.
अरे! बापरे! मग आता अपंग आहेत ते?
वाद झाले त्यांचे बाबांचे, तर आता मी त्यांचं ऑपरेशन करून आता ते क्लिअर झालेले.
अरे बापरे! हां.
गुडघ्याची वाटी तुटली आणि मला ते 36 पारायण करायला सांगितले होते. म्हणजे तिथं आम्ही नाशिकला गेलो होतो ना, नाशिकच्या केंद्रामध्ये
कोणी? हां, त्र्यंबकेश्वरला. हां.
त्र्यंबकेश्वरला, तर ते त्यांनी सांगितलं होतं. तर मी पारायण चालू केलं, नवनाथांचं पारायण चालू केलं. इकडं आल्यानंतर, माझ्या घरी आल्यानंतर 3च दिवस झाले ताई आणि तिसऱ्या दिवशी आहे ना माझ्या मिस्टरना रात्रीचं असं म्हणजे याचं फिटचा कसा झटका येतो, दात बसते, तसं झालं त्यांना रात्रीचं.
हां, हां, हां. अच्छा, अच्छा. हां. हं. हो, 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 हो. बापरे!
आणि त्यांची परत गुडघ्याची शिर तुटली दुसरी साईडची.
अरे!
एकच महिना झाला होता ऑपरेशन करून आणि शिर तुटली त्यांची साईडची.
अगं बाई! अरे, अरे!
आणि आधीच्या ऑपरेशनला मी 2 गायी होत्या माझ्याकडे, त्या विकल्या, त्यांचं ऑपरेशन केलं आणि आता दुसऱ्यांदा पण शिर तुटली.
वाह! आई गं!
आता काय करायचं?
मग?
आता नातेवाईक पण कोणीच मदत केली नाही. शेवटी मी परत परत
हो, बरोबर. हॅलो. हॅलो.
ठेवले आणि त्यांचं. हॅलो, आवाज येतोय?
परत का? हां, आता मध्ये कट झाला होता थोडा आवाज.
हो.
मग शीर तुटली मग परत काय केलं तुम्ही?
शीर तुटली, मग मी परत त्यांना ऍडमिट केलं आणि ऑपरेशन केलं. दोनदा, महिन्यात दोनदा ऑपरेशन झालं त्यांचं.
बापरे! मग? आता बरे आहेत?
हो, आता एकदम बरे आहे. आणि मी तेव्हा पण मला म्हणजे बाहेरच्या लोकांनी, डॉक्टरांनी, सर्व स्टाफने मला खूप मदत केली त्यावेळेस.
हं. हं. हो ना?
आणि आता एकदम क्लिअर येते.
हां, हां.
आता मी म्हणजे स्वामींना असा नवस केला का स्वामी माझ्या नवऱ्याला पायावर उभं राहू द्या, मी त्यांना तुमच्या दर्शनाला घेऊन येईल. मग मी त्यांना, ते एकदम आता क्लिअर झालेले, मी त्यांना दर्शनाला घेऊन गेले.
हो, हो.
मी सेवा पण करते, ते पण करताय, आता व्यवस्थित आहे सर्व.
बाप आई गं! पण चांगली चुंगल्या नोकऱ्या गेल्या ना तुमच्या.
हो ताई, चांगली नोकरी होती. ती नोकरी खूप पश्चाताप होतो या नोकरीचा आणि ती त्यांच्या दारूमुळेच केली नोकरी.
मग परत घेणार नाही का ते लोकं?
कारण त्यांना नाही, आम्ही दोघांनी पण राजीनामा दिला ना, संस्था होती ना ती.
हां, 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 हां. पण तरी पण त्यांना ट्राय आ?
ते घाटामध्ये कॉलेज आहे ना. गेलो होतो ताई, पण त्यांनी नाही घेतलं, बदली पण नाही केली माझी आणि यांना पण नाही घेतलं.
अरे!
त्याच्यामुळे आता म्हणजे चालू आहे दिवस असे चांगले, स्वामींच्या कृपेने थोडे बरे चालू आहे.
बापरे!
पण चांगली नोकरी होती.
हां, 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 हां.
15 वर्ष त्यांना, तर 20 वर्ष झाले होते तिथं, मी 15 वर्ष झाले होते मला, मी तिथंच नोकरी करत होते.
मग त्यांना पेन्शन वगैरे लागू झालं? पेन्शन वगैरे?
हो, त्यांना लागू म्हणजे आता त्यांची नंतर भेटेल ना ती पेन्शन, पण मला नाही.
हां, त्यांना लागू होईल.
हो, त्यांना लागू होईल, पण मला नाही भेटली.
बाई गं!
माझे कमी म्हणजे मी 15 वर्ष झाले होते मला, 14-15 वर्ष.
हो, कमीत कमी 20 वर्ष तरी व्हायला पाहिजे.
हो हो. आणि आम्ही त्या कॉलेजमध्ये होतो ना, फार्मसी कॉलेज, इंजिनिअरिंग कॉलेज घाटामध्ये बघा सिन्नरच्या, तिथे होतो.
पण हां. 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 हां, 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 हां.
हां.
अच्छा.
आणि मग त्याच्यानंतर मला प्रदीप दादांचा मी मोबाईलवर सर्च करून नंबर घेतला, म्हणजे नंबर भेटला मला.
हां. हां.
आणि मग मी ना आम्ही दोघं पण तिथे गेलो दादांकडं.
अच्छा. हां.
हो, तिथे गेलो त्यांच्याकडून. मग मी यांची दारू तर सुटलीच होती, पण मग मी सेवा मुलासाठी घेतली.
हं, हं.
मग माझी चालू आहे सेवा आता, की मुलाला नोकरी भेटावं आता.
हां. अकॅडमी म्हणजे कुठल्या अकॅडमीत आहे तो?
मिलिटरीची अकॅडमी तिथं निळवंडे, इथं संगमनेरमध्येच निळवंडे आहे ना, तिथे टाकलेलं आहे त्याला.
अच्छा, अच्छा. हां. हां, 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 हां.
तो तिथंच असतो आणि मुलगी आम्ही तिघं इथं असतो.
हां, हां.
मग मुलीला पण डीएडला ऍडमिशन घेतले लोणीला.
बरं झालं, बरं झालं. पण ताई तुम्ही म्हणजे आता बघा, एक बोलायला गेलं तर पत्नी म्हटल्यावर ती दुसऱ्या घरातनं आलेली असते.
हो हो ना ताई.
बरोबर की नाही? पण ती किती त्या एका माणसासाठी किती त्याग आहे तुमचा.
की
म्हणजे जन्म देते आई पण नाही एवढं करणार हो ताई.
नाही करणार. खूप केलं ताई, खूप खूप त्रास दिला त्यांनी खूप.
हो, म्हणजे
पण तरी मी देवाकडे एकच प्रार्थना म्हणते, देवाला सांगते की त्यांना माफ करा आणि त्यांना चांगली बुद्धी द्या.
हो, हो, हो. नाहीतर आजकालच्या तरुण मुली लगेच सोडून जातात.
चांगलं चांगलं वागण्याची बुद्धी द्या.
ते 2 मुलं पण तुझे तू सांभाळ बाबा आणि तू काय करायचं कर, मी निघाली.
हो.
पण खरंच तुमचं कौतुक आहे.
बरोबर आहे ना ताई. पण मी माझ्या मुलांचाच विचार करून, मुलांचाच विचार केला आणि मी जर नसले तर माझ्या मुलांना कोण सांभाळेल, कोण बघन त्यांच्याकडं?
खरंच. कोण सांभाळेल.
हं.
खरं आहे, खरं आहे ताई.
कोणी कोणाचा विचार करत नाही ताई. जरी आपले भाऊ आहे, त्यांचे भाऊ आहे, सगळे नातेवाईक आहे, पण कोणी कोणाचा विचार नाही करत.
नाही, नाही.
प्रत्येकाला प्रत्येकाचंच असतं.
सगळ्यांना विचार असतो ताई, प्रत्येकाला प्रेम असतं आपल्या नातेवाईकांबद्दल. पण कसं असतं एक लिमिटेशन्स येतं.
हो.
कारण स्वतःचा ज्याचा त्याचा संसार असतो ना ताई. आता भावाला पण बहिणीबद्दल प्रेम असतंच.
हो.
पण त्याला पण त्याच्या बायकोचं मन सांभाळायचं असतं, मुलं, संसार त्याला पण एक लिमिटेशन आहे ना, जबाबदाऱ्या आहेत त्याच्या पण.
हो. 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 किती दिवस करणार आहे ना आता. माझे भाऊ खूप मोठे आहे मॅडम.
किती दिवस करणार?
त्यांना सुना आलेल्या आहे, नातवंड झालेले, किती दिवस बहिणीचं बघणार आहे ना.
हो ना. अरे बापरे! अग
कायमसारखे आपले दारू पिलं म्हणजे आपण भांडण झालं का जा माहेरी, परत या इकडं, असं नाही ना बरोबर वाटत ते सारखं सारखं.
हां. नाही ना, बरोबर आहे. खरं आहे, खरं आहे ते.
आणि मला माझे भाऊ येऊन देत नव्हते. मी त्यांच्या विरोधात इकडे निघून आले. का मी म्हटले नको, माझी दोन मुलं एवढे मोठे, माहेरी राहून काहीच उपयोग नाही.
हं, हं.
मी त्यांच्या विरोधात इकडं आले यांच्याकडं.
बापरे!
आणि स्वामींची सेवा करते ना, तर माझं खूप चांगलं, म्हणजे मला खूप समाधान वाटतंय, खूप बरं वाटतंय.
वाह! हो ना.
आणि आता असं म्हणजे आई वडील पण नाही आहे मला, सासू सासरे पण नाही.
खरं. अरे बापरे!
पण तेच आई वडील आणि तेच सासू सासरे असं स्वामींनी माझं खूप चांगलं, मी खूप आभारी आहे स्वामींची.
अगदी. ताई अजून तुमचं चांगलं होईल बघा ताई. खूप छान होईल.
फक्त आता फक्त माझी इच्छा मुलगा आणि मुलगी तेच त्यांच्या पायावर उभे राहिले पाहिजे, दुसरी काहीच इच्छा नाही ताई.
बरोबर, बरोबर. होतील ते एकदम सुंदर होईल ताई तुमचं.
आणि ताई मी या सेवेत आल्यानंतर आहे ना, मी माझ्या वहिनी भाऊ सर्वांना मी प्रदीप दादांकडे घेऊन गेले, सेवा घेतली.
अरे वाह!
आणि मी मार्चमध्ये गेले होते मठामध्ये ना, तेव्हा मी प्रदीप दादांच्या हातून माळ घातली.
हां.
माझे वडील पण माळकरी होते आणि माझी इच्छा होती की मी पण माळ घालावं.
हां.
अरे वाह!
मी त्यांच्या हातून माळ घातली प्रदीप दादांच्या.
वाह, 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 वाह! किती छान ताई.
आणि ताई एक सांगायचं म्हणजे आम्ही मार्चमध्ये माझ्या वहिनीला घेऊन गेले होते ना मी, माझ्या भाच्याच्या लग्नासाठी सेवा घ्यायची होती.
हं. हां. हां, हां.
आम्ही गेलो, आमचा नंबर उशिरा होता खूप.
हां.
मग आम्ही म्हटलं चला माहेर जवळच आहे, मग जाऊ, आपला नंबर रविवारीच येईल, शनिवारी नाही येणार ना.
हं.
मग आम्ही घरी गेलो आणि दादांनी नेमकं ते विवाह समस्यावाल्यांना सर्वांना बोलवलं होतं.
हां, हां, हां. हं.
त्यांना सर्वांना एकच सेवा द्यायची ना, मग आमचा नंबर चुकला.
अरे बापरे! हां.
मग आम्ही नंतर गेलो 6 वाजता.
हां.
तर दादा इतके चिडले ना, म्हणे मी इथं बसलोय आणि तुम्ही घरी गेला म्हणे शेळ्या चारायला.
हं.
कारण खरंच माझी वहिनी म्हटली की आपण चला माझ्या शेळ्या बांधले थोडं चारून आणि मग येऊ संध्याकाळी.
<chuckles> <laughs> हं. हं.
दादांना मला इतकं आश्चर्य वाटलं की दादांना कसं काय कळालं की या शेळ्या वळायला गेल्या.
कसं कळालं?
मला इतकं म्हणजे दादा खूप चिडले, पण मला इतकं म्हणजे असं आश्चर्य वाटलं की दादा खरंच ब्रह्मांड नायक आहे, खरंच ते खूप चांगले.
<laughs> हां, हं. हो, हं.
आणि एवढे लोक इतके नंबर असताना तर दादा खरंच म्हणजे त्यांची म्हणजे एवढी कॅपॅसिटी का ते एवढं सगळ्यांशी बोलताय, प्रेमाने बोलताय, सगळ्यांना सांगता.
हं. हो.
मग मला असं वाटलं आपली चूक झाली, आपण जायला नव्हतं पाहिजे घरी.
बरोबर.
मग दादांनी हो, दादा म्हटले तुमचा नंबर मी सगळ्यात शेवट घेणार आहे.
अगदी बरोबर.
म्हटले चालेल दादा, पण आम्ही बसून राहतो.
<chuckles> <chuckles>
दादांनी घेतला नंबर, मग प्रसाद घेऊन आम्ही 10 वाजता घरी आलो.
हो, बघा. <chuckles> हं.
म्हणजे स्वामींची खरंच खूप खूप म्हणजे खूप आभारी आहे मी खरंच.
हं.
माझं म्हणजे व्यवस्थित चाललंय ना, आता मला टेन्शनच नाही की माझे मिस्टर कुठे गेले ना तरी मला वाटत नाही की ते व्यवस्थितच येणार अशी गॅरंटी.
खरंच, खरंच. हां, हां. अरे वाह!
नाही तर अगोदर असं वाटायचं कुठं गेले का, दारू पिऊन येतील, काहीतरी धिंगाणा करतील, लोकांशी भांडतील.
हां.
आणि काय होतं ना मॅडम, ताई, आपला नवरा दारू पितो ना तर लोक आपल्याला पण दोष देतात, आपली काही चूक नसताना.
हां. हं, हं. चूक नसताना आणि त्या पूर्ण घरालाच दोषी ठरवतात.
चूक नसताना खरंच, कारण चूक नसताना त्यांच्यामुळे इतका त्रास झाला ना माझ्या मुलांना आणि मला, की लोक शिव्या देतात का ही बाईच नालायक आहे, ही त्याला समजून सांगत नाही.
खरं आहे ते. हां.
आता कसं समजून, कोणत्या बाईला वाटतं की आपल्या नवऱ्याने दारू पिऊन लोकांना त्रास द्यावा आणि लोकांनी आपल्या शिव्या द्यावे.
बरोबर.
खूप त्या म्हणजे त्यांना खूप समजून सांगितलं, खूप खूप प्रकार म्हणजे समजवण्याचा फार हद्द पार झाली, पण त्यांनी कधीच ऐकलं नाही.
बरोबर आहे. हो ना.
आई वडिलांचं कधी ऐकलं नाही.
त्यांना आता पश्चाताप होतो का पण त्यांना पश्चाताप?
हो, आता खूप पश्चाताप होतो. आता वाटतं नसतो तेव्हा म्हणजे या दारूमुळे माझ्या आई वडिलांसमोर मी जर चांगला असा वागलो असतो तर त्यांना खूप आनंद, खूप बरं वाटलं असतं.
आनंद झाला असता.
आता खूप पश्चाताप होतो.
मग आणि नोकरी पश्चाताप होत असेल ना?
तसे ते चांगले आहे मॅडम ताई.
नोकरी गेली.
हो, आता खूप पश्चाताप होतो. नोकरी गेली, आता मुलांचे शिक्षण आहे, आता काय करायचं? मग आता कोणतीही नोकरी करावी लागते ना हो अशी.
मग बघा.
आता पश्चाताप करून उपयोग नाही ना ताई.
हं.
तेव्हा जर हे व्यवस्थित राहिले असते तर सगळं व्यवस्थित झालं असतं ना.
काहीच उपयोग नाही. हो, हो, हो.
अर्थात म्हणजे ते
नाही ताई, अजून तुमचे आता दिवस चांगले येतील. सेवा चालू ठेवा तुम्ही. हां.
सेवा चालूच आहे ताई आणि मी सेवा कधीच बंद करणार नाही जोपर्यंत स्वामींनी माझं खूप चांगलं केलंय.
हं. खरंय, खरंय. मी शेअर करते हां ते.
आणि ताई तुमची खूप आभारी आहे बरं का, खूप आभारी आहे ताई.
<chuckles> हं.
तुमच्याच अनुभव ऐकून मी स्वामी सेवेत आले, नाही तर मला इतकं मी म्हणजे आत्महत्या करायचा प्रयत्न मी कित्येक वेळेस विहिरीवर गेले असेल, आमच्या घराजवळच विहीर आहे.
हं. बापरे!
का असं वाटत होतं नको हे जीवन, कारण इतकं आम्ही त्रस्त झालो होतो ना, माझे मुलं कधी कधी ना आम्ही रात्र बाहेर थांबलो असेल, त्यांनी दरवाजात ते दारू पिऊन पडलेले, आम्हाला घरात येऊन देत नव्हते.
हं.
खूप त्रास झाला खूप.
आई गं!
पण तरी सुद्धा माझ्या मुलांनी मी त्यांना सोडलं नाही ताई.
बापरे! कौतुक आहे ताई तुमचं कौतुक आहे. तुम्ही साक्षात लक्ष्मी आहात त्यांच्यासाठी.
ताई मी फक्त देवाजवळ एकच प्रार्थना करते का त्यांना सुखी ठेवा आणि त्यांना चांगली बुद्धी द्या आणि चांगलं व्यवस्थित हे करा, त्यांची बुद्धी असू द्या.
हं. खरं. खरं, खरं, खरं. म्हणजे कसं म्हणतात ना, स्त्री ही क्षणाची पत्नी आणि आयुष्यभराची माता असते. तशा तुम्ही आई झाल्या हो तुमच्या मिस्टरांच्या.
खूप खूप म्हणजे 2 ऑपरेशन त्यांचे 2-3 ऑपरेशन केले.
एवढं तुम्ही केलं त्यांचं.
पण आता एकदम स्वामींच्या कृपेने ना ते खूप एकदम ठणठणीत आहे ताई. त्यांना हात दुखत नाही, पाय दुखत नाही, काहीच नाही. एकदम ठणठणीत आहे, व्यवस्थित आहे.
वाह! अरे वाह, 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 वाह!
आणि तेच मला वाटत होतं की नको एक पाय फ्रॅक्चर झाला तर जागेवर बसले तर काय करायचं?
काय करायचं? खरं आहे.
ते एकदम व्यवस्थित आहे आता. फक्त त्यांना नोकरीचं खूप टेन्शन, म्हणजे नोकरी होती आमची चांगली. ती नोकरी मला खूप पश्चाताप होतो की मी राजीनामा नसता दिला तर आज मी व्यवस्थित असतं सगळं काही.
हो ना. खरं आहे. तुम्ही नाही द्यायला पाहिजे होता. पण जाऊ द्या जे स्वामींच्या मनात होतं ते झालं.
पण
मग म्हणजे कसं आहे, जरी तुम्ही नोकरी करत राहिले असता आणि त्यांचं व्यसन सुटलं नसतं ना ताई, तर मग काहीच अर्थ नव्हता ना हां.
हो. हो, नसतं सुटलं.
जे होतं ते चांगल्यासाठी.
तिथे असतं तर सुटलंच नसतं ताई व्यसन. ते व्यसन सुटलं ना त्याची तर खूप मला बरं वाटतं.
हो. हां.
ते व्यसन सुटलं त्याचाच आनंद वाटतोय मला खूप.
खरं आहे, खरं आहे. मी शेअर करते हां ताई.
हो ताई, सॉरी बरं का ताई, तुम्हाला मी काल पण फोन केला, पण ते फोनचा प्रॉब्लेम असल्यामुळे.
नाही, नाही. काही बिघडत नाही.
आणि तुमचे खूप आभारी आहे मी.
हां. अरे बापरे!
हो हो.
स्वामींचेच आभार मानायला पाहिजे ताई.
स्वामींचे पण आभारी आणि तुमचे पण आभारी ताई.
<chuckles>
आणि मला आहे ना बोलण्याची म्हणजे असं हिंमत नव्हती होत ताई, काय बोलून काय सांगू असं सुचत नव्हतं मला.
<chuckles> हां, हां. बरोबर आहे.
आणि ताई माझी मुलगी पण सेवा करती. तिचा 12वीचा रिझल्ट होता आणि तिला असं वाटत होतं की इंग्लिशमध्ये मला कमी मार्क पडतील असं तिला अवघड वाटला पेपर.
अरे वाह! हां. हां, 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 हां.
मग तिने स्वामींना सांगितलं का स्वामी मी एक महिना तारक मंत्र 11 वेळेस म्हणन, पण माझा तेवढा विषय निघू द्या.
हं. हां.
आणि ती एक महिना तारक मंत्र रोज स्वामी म्हणजे रोज करायची, तर तिला 66% मार्क पडले 12वीला.
हां, हां.
म्हणजे हो, तिला गॅरंटीच नव्हती, पण तिला चांगले मार्क पडले आणि आता तिचं डीएडला ऍडमिशन आणि माझी खूप इच्छा की तिने शिक्षिकाच व्हावं अशी.
बापरे! बघा. <chuckles> हां. हं. अरे वाह! किती छान. हं.
घेतलं तिचं डीएडला ऍडमिशन ताई.
मस्त. होऊन जाईल तिला जॉब पण छान लागेल बघा ताई.
हो ताई, तीच इच्छा आहे, तिची इच्छा आहे आता.
हां. होईल, होईल, होईल ताई. मी शेअर करते हां ताई.
हं. हो ताई, कधी येईल अनुभव ताई?
<chuckles> ताई आता ना सप्टेंबरमध्ये येईल तुमचा.
कारण खूप फुल आहे सगळं.
हो, चालेल, चालेल.
हां. हां?
हो, हो, हो.
श्री स्वामी समर्थ.
चालेल.
हां.
श्री स्वामी समर्थ ताई.